काय बाल
दूध आहे दूध दूध आहे.
दूध
आखीचा लिटर जसं अक्का
बाई माणसाचा दूध कुणा विक्रीला निघतं का?
भाले निघत नाही, नक्की जडायला निघत आहे.
नाही. हा वसर माग. मी तुझं किती छान नाव ठेवलंय नार्या. मी सुद्धा तसं बोलायला पाहिजे.
हा
मित्र नार्या,
काय माझ्या बंगल्याचा पोर या
तुझ्या मागच्या बायकोचं पोरग आहे का?
तुला जबाडी दे मन मग
या ठिकाणी तुला काय बोलवलं?
का बोलवलं?
कुंजवने जायचं आणि गवळीचा रस्ता पर्यंत बंद करायचा.
हो चलो.
चल माझ्या माग. याला कुंजवन, वा, यालाच म्हणावं कुंजवन.
हा गणपती मसन काही
आता आलं कुंजवन.
काय वाडी
तुझ्या रात्रभर फिरव मला गिरी गिरी.
म्हणजे तुमले समजू गं का?
हा, काय कुंजवनाची शोभा, काय कुंजवनाची शोभा, जणू का इंद्रभवनम,
काय कुंजनाची शोभा, काय कुंजनाची शोभा, जशी उंदराची बाहुबन.
इंद्रभवनम.
नाही आपल्याला माहित मग ते.
नालाय कुठला. दोन कळबाची झाड आहे, त्या झाडात तू चढ, या झाडावर मी चढतो.
हा ते आम्ही चढू चढू कणी मला चढता येत नाही ना.
हा, मला चढता येईल.
तुले चढता येई बो
कसं काय रे ब
तू माय बकऱ्या चार बो. नाही
बकऱ्याच माझ्या याचा काय संबंध?
नाही मी आधी कधी जंगल मा तू माय बकऱ्या चाराती मन बाप बोकड्या चारायता तू मान बकरीस मन बाप ना बोकड्या घुशी गायता तो कसा करे?
बर, काय गावाडवा स्वतःच तोंड असलं म्हणजे काही बोलतो बेशरम.
नाही मी आधी ते कधीचा.
चप. दोन कळमाची झाड आहे, या झाडावर मी चढतो, त्या झाडावर तू चढ.
हा दाबली दाबली देवाला पावली मिशनरी कामा.
आली का गावात धरली का? आली का गावात धरली का? मारता मारता मेली तर आणि जगली तर
बाकर टाकायला काम पडेल ना.
का बरं?
मी बी आतोर बागाड आणू जेवण पाणी का.
आली आली कोण आले?
आली आली संडास.
माझी राधा आली. राधा हीच ती.
तीच आहे
अरे हीच ती,
तीच आहे ती एक मिनिट हीच ती आणि तीच आहे.
हीच ती. काय? हा.
आपण दोन जण एका ठिकाणी माय गाडा होत.
इकडे. विचार दिला तुझ्याकडे माल काय? हा जा मग. गेला का? आला का? काय सांगितलं?
तू मान्या पाटल गदड्या चालली ना आप्पा जायरानू ना.
जा मग. काय
आहे बाईनं तोंड कडे हो.
काय
आई बाई
या मायला तुझ्या मागचा भाग आणि पुढचा भाग कळत नाही का? दोन तिचं पलीकडे माग पाट आहे, पाट पाट. काय केलं?
तीस पाट मग तीस पाट सकाळी चार बोकड्या लिसन फिरायला
काय केलं तुम्ही? हा बकरी बोकड्याची पाट नाही, ही पाट.
मग हाय पाट का
हा जा मग.
हा हा जायरान मजा आहे गड्या म्हणे मड्या.
ये लवकर.
आओ बाई
हा नमस्कार.
नमस्कारच्या चमत्कार दोन म्हशी एका करती द्यायला याचा काय समज
अरे याला काय काम आहे इथे? याला काय काम आहे?
त्याला लागत नाही
नाही.
बाईला कुठे हेला लागतो का?
बोकड्या.
बाई तुम्ही त्यांचं सोडा.
हा
हा यस जरा बाई मी काय
अरे गाढवा, बोलण्याचा विषय सोडा. बोलणं नाही कुठला. काय बाल
दूध आहे, दूध दूध आहे.
दूध
आखीला लिटर दे साका
बाई माणसाचा दूध कुठला विक्रीला निघतं का?
बाले लिंगत नाही नक्की जडा लिंगत अशी.
नाही. हा वसर माग. दुधाचा भाव अ बाई कधी विकला होता का?
दोनशे रुपये लिटर. ऐ, कधी घेतला होता का?
अरे घेता घेता आणि
शाने मोठे झालो नाही उलट घे.
लहानचे शहाणे झालो.
हा ते
संजू बाईला सांग खाली उतर, खाली उतरा बाई.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा इकडे बाई ऐकत नाही.
हा
तू एक काम कर, त्या बाईचं आणि आपलं असं जमून घे.
नाही नाही, काय बोलणार तुम्ही?
अरे त्या बाईचं आपलं जमून घे.
नाही हो, ते अजूनपर्यंत असं नाही करेल मग मी.
अरे गाढवा,
त्या पहिले करू मी, आता सोडतील ना त्या काम.
अरे म्हणजे व्यवहार जमून घे, व्यवहार.
म्हणजे मी बोलू असं तुम्ही चिरका सारखा आकव
हा सरक
हो, अजिबात नाही.
उतर ना उतर ना का बघतो ना दारी.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ
ओय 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 शर्ट सोड.
शर्ट शर्ट
हा शर्ट ते
अजिबात उतरणार नाही रे, अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे उतरत नाही का? उतर ना का? आम्ही बी चढवलीत ना भावानीवर.
कुठं
भावाने एक रुपयावरती देणार नाही. एक काम करा, माठ डोकर घ्या, चला आपल्या घरी. हा आला माझा वाडा.
मेंढ्या सुटल्या
तुला काय धनगर वाटलो मी?
खिलारी
हा?
का हो? मी अशी विचारते, हे लाल लाल पिवळे पिवळे काय आहे?
ते मायना लंगा आहे. नाही आपा मरी माय तुमच्याच मायने नावी गेलं का? नाही मरी माय मरी
अरे गाढवा, माझ्या आईचा अंगाचा इतका मोठा असेल.
तर नाडा केवढा असेल?
बाई इकडे माठ खाली ठेवा, वरचा कपडा काढा.
हा काय हे ठेवलं, हे काढलं.
संजू, बाईला माठ खाली ठेवलंय. एक काम कर, मध्ये बोट घाल आणि चाटून बघ.
हा हा मधला बोट घाल. नाही काय बोललात तुम्ही?
अरे गाढवा, त्या माठात दूध किती आहे आणि दुधात पाणी किती आहे हे तुला चांगलं कळतं का नाही?
हा हा
मग एक काम कर, त्याची वानगी घे, मध्ये बोट घाल, चाटून बघ.
हा मधला बोट ग. देवा पाहतो ना मासूम चेहरा भुली जवाना का नाही. बेवफा तुना मासूम चेहरा भुली जवाना का नाही. दिसा मस्त तू खूप सुंदर प्रेम कराना लायक नहीं. दिसा मस्त तू खूप सुंदर.
ह्या महायचा गाढव तुझ्या.
पडी ना मा चाटा लाय ना नाही भो मी चाटाव भो.
मग
आपा मी चाट्यानी मी सुई आहे.
कोण आहे बाई? माल माझा, आम्ही पैसे आणतो.
चालेल चालेल.
लाडकी राधा तुझी मी हरी, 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 लाडकी राधा तुझी मी हरी. लाडकी राधा तुझी मी हरी, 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 लाडकी राधा तुझी मी हरी. लाडकी राधा तुझी मी हरी, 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 लाडकी राधा तुझी मी हरी.
बडा बेकार झाला.
त्या मायला तुझ्या काय तिथे रे? काय
नको बापा हात नको लावू.
का हो?
पहिलेच तू लग्न होईल नाही बरं.
पुढच्या चौकात जाणार.
दोन चार घर मागून खाणार.
भिकारी आहेत का?
नाही कोणतरी मागणार.
श्रीमंत. हा तर रसिकांनो, आतापर्यंत आपण गणगवळण शांत चित्त देऊन ऐकली. आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. त्याच पद्धतीने एक लास्ट ग्रुप गवळण होईल. ती गवळण संपली दहा ते वीस मिनिटाची नाटिका. ती नाटिका अशी होईल की आपलं हसून हसून पोट दुखेल, इतकी सुंदर नाटिका होईल. असू द्या. त्या मायला तुझ्या काय दिलं?